रामकृष्ण हरी. पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये श्री जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगाची अभंग माला आणि त्या अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न आपण कालपासून करतोय. आज चिंतनासाठी घेतलेला अभंग हा सर्वपरिचित आणि अत्यंत प्रसिद्ध असा अभंग आहे. या अभंगामध्ये महाराज म्हणतायत की समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरिवृत्ती राहो. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरिवृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित्त जनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. या अभंगामध्ये महाराजांनी आपलं मन, आपली मनोवृत्ती कुठं असली पाहिजे या संदर्भात चिंतन केलं. महाराज या अभंगामध्ये सांगतायत, पहिल्याच चरणामध्ये गोड अशा पांडुरंगाचं वर्णन करताना महाराज म्हणतात की समचरण दृष्टी विटेवरी साजिरी. ज्या पांडुरंगाचे चरण आणि दृष्टी सम आहे, समान आहे, अशा पांडुरंगाच्या चरणी तेथे माझी हरिवृत्ती राहू. अशा पांडुरंगाच्या ठिकाणी माझं मन, माझी मनोवृत्ती जी आहे ती राहायला हवी असं म्हणतात. पुढच्या चरणामध्ये महाराज म्हणतात की आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. आणि एकदा का त्या समचरण दृष्टी असलेल्या पांडुरंगाच्या ठिकाणी माझं मन गेलं तर मला वेगळा माईक पदार्थ नको म्हणतायत. माईक या शब्दाचा अर्थ मोह वाढवणारा, माया वाढवणारा, धन संपत्तीसारखे जे पदार्थ आहेत यांना माईक पदार्थ म्हणतात. असा मला कोणत्याही पदार्थाची आवश्यकता नाही, मला ते लागणार नाहीत असं म्हणतात महाराज. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. नवे नवे तर त्या ठिकाणी मला कुठल्याही पद्धतीचं म्हणजे असे माईक पदार्थ जे आहेत त्या ठिकाणी माझी वृत्ती जी आहे किंवा माझं मन त्या ठिकाणी जाऊच नाही म्हणतात. मला त्याच्याबद्दलची तृष्णाच राहू नये म्हणतात. मला त्या माईक पदार्थाची हाव माझ्या मनामध्ये येऊच देऊ नको असं सांगतायत पांडुरंगाला. आणि पुढं म्हणतायत, ब्रह्माधिक पदे दुःखाची शिराणी, ते ते दुश्चित्त जणी जडोरेशी. माईक पदार्थ म्हणजे जे मोह माया वाढवतात हे तर नकोच नकोच, पण ब्रह्मादिकासारखं मोठ्यात मोठं पद जे आहे, म्हणजे जी मोठी मोठी पदं आहेत, अशा पदाच्या ठिकाणी ही पदं अजिबात कुणालाही सुख लागू देत नाहीत. ही दुःखाची शिराणी आहे म्हणताना महाराज म्हणतायत की अशा कोणत्याही प्रकारच्या पदाची लालसा माझ्या मनामध्ये येऊ देऊ नको, कारण त्या ठिकाणी काय फक्त दुःख आहे हे मला माहीत आहे म्हणतात महाराज. आणि शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतायत, तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. मला त्या गोष्टीचं वर्मच कळालंय म्हणतायत महाराज. काय तर जे जे काही कर्मधर्म आहेत ही सगळी नाशवंत आहेत. जे नको म्हणतात या सगळ्या गोष्टी महाराज नाशवंत आहेत म्हणून सांगतायत. काय काय नको मला, ते माईक पदार्थ नको म्हणतायत महाराज. म्हणजे जे मोह माया वाढवतायत ते पदार्थ नको म्हणतात. मोठी मोठी पदं आणि जो काही मोठेपणा आहे तोही मला नको म्हणतायत, कारण तेही दुःखाचं कारण आहे म्हणतात आणि तेही नाशवंत आहे म्हणतात. मग काय चिरकाल टिकणार आहे, काय आनंद देणार आहे म्हणताना जे महाराजांनी मला हवं आहे म्हणून सांगतायत त्या गोष्टी आपल्याला आनंद देणार आहेत आणि त्या चिरकाल टिकणार आहेत हे सांगताना आपलं जे पूर्णपणे लक्ष आहे ते पांडुरंगाच्या चरणावरती असलं पाहिजे. पांडुरंग भक्तीमध्ये आपण विलीन झालं पाहिजे. पांडुरंग भक्तीमध्ये आपलं मन आणि वृत्ती जी आहे ती तल्लीन झाली पाहिजे, कारण ती चिरकाल आहे, तीच आनंद देणार आहे हे महाराज सांगतायत. महाराजांच्या या अभंगामधून आपण सुद्धा आपलं मन, आपली वृत्ती जी आहे ती पांडुरंग भगवान परमात्म्याच्या चरणी लीन करूया. एवढं चिंतन करून आज इथंच थांबूया. रामकृष्ण हरी.